राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे पावसासंदर्भात वातावरणात एक मोठा बदल आपल्याला दिसून येत आहे. नेमका राज्यातील कोणत्या भागात आता जोरदार पाऊस राहील, कोणत्या भागात मुसळधार पावसाचं आगमन पुढच्या 12 तासात देखील होणार आहे, त्याबाबतचा देखील सविस्तर अंदाज बघायला मिळेल. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम आता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज महत्त्वाचा अंदाज पाहायला मिळेल. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोज हवामान अंदाज बघायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगावा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. तर चला आता सविस्तर राज्यातील हवामान अंदाज बघूयात. आता वाऱ्यात देखील बदल झालेला आहे. आता काही ठिकाणी चांगलं पोषक वातावरण देखील बघायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस आता काही जिल्ह्यात आगमन करत आहे, त्याबाबतचा सविस्तर अंदाज. तर आता बघू शकता, सध्याला जर विचार केला तर राज्यातील भागामध्ये चांगल्या पावसाची आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी उघडीप राहील, मात्र काही ठिकाणी पुन्हा नव्याने पाऊस वाढत आहे. ज्या ठिकाणी खरी पावसाची गरज होते त्या भागातील शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी हरकत नाहीये. यामध्ये इकडे जर विचार केला तर पावसाला सर्वात आधी सुरुवात होणार आहे ती म्हणजे इकडे जळगावमधून. जळगाव जिल्ह्यात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज दिला जाईल. आता जळगावचा विचार केला तर जळगावच्या आसपासचे देखील भाग असतील, तसेच इकडे नंदुरबार आहे, शिरपूर आहे, नवापूर आहे, वाऱ्याचा भाग आहे, आहवा, साक्री, धुळे, जळगाव, पाचोरा, बुरहानपूर, सेंधवा या भागामध्ये, तसेच धनगावचा भाग असेल या ठिकाणी देखील व मालेगाव, पाचोऱ्याच्या या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होतानाचं चित्र येत्या 12 तासात बघायला मिळणार आहे व काही भागात 8 ते 9 तासात पुन्हा एकदा पावसाचं चांगलं स्वरूप दिसून येईल. या ठिकाणच्या शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. तसेच इकडे सिल्लोडच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. सिल्लोड, माहुरा, कन्नडच्या भागामध्ये अजंठा, बुलढाणा, चिखली, मोटाला, पाचोरा, जामनेर, मलकापूर, जळगाव, एरंडोल, पारोळा, अमळनेर, धुळे या भागात, तसेच मालेगाव, सटाणाच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, तालवेड, कन्नडचा भाग असेल, अजंठाचे बहुतांश भाग, मोटाला, खामगाव, मलकापूर, जामनेर, जळगाव, एरंडोल, पारोळा, अमळनेर, धुळेचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला अजून नेमका कोणत्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस हा कोणत्या क्षणाला येत आहे व कोणत्या भागात किती वाजेपर्यंत चांगल्या पावसाला सुरुवात होईल व ज्या ठिकाणी पाऊस कमी झालेला आहे त्या भागात कधी पाऊस पडणार, आता इथून पुढे राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत आपण सर्व काही सांगणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता अजून पावसाचा जोर त्याच भागाकरिता नाही तर इकडे अलीकडे देखील बघायला मिळणार आहे. त्यानंतर इकडे जो आपल्याला येवल्याचा भाग पाहायला मिळत आहे, येवला, कोपरगाव, वैजापूर, तालवीडचा भाग आहे, या भागात देखील आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. थेंबांची जाडी राहील, मोठ्या थेंबांचा पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे. तर इकडे जो छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल त्यामध्ये बहुतांशी भाग येतात, छत्रपती संभाजीनगर आहे, तसेच आसपासचे देखील काही भाग असतील त्याही ठिकाणी चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच रांजणगावचा भाग असेल, रांजणगाव, वालकुज बुजुर्गचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे एकंदरीत जर विचार केला तर वैजापूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. देवगावच्या भागात याही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज सविस्तर तुम्हाला बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागामध्ये आता सक्रिय होणार आहे. श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूरला देखील जो कमी पाऊस झालेला होता त्याची आता भर निघून जाईल असं वाटत आहे. चांगला पाऊस याही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. दिनांक आता जे आहे ती विचार जर केला तर आजचा तर हा बदल चांगला बघायलाच मिळणार आहे. उद्या देखील चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. यामध्ये कडा, राळेगावच्या भागात, जामखेडच्या भागात देखील पावसाला चांगलं वातावरण राहील. चौसाळ्याच्या भागात देखील चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, बीडचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाच्या काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज दिसतोय. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळेल, कसलीही काळजी करण्याची गरज नाहीये. पाऊस हा वाढतच जाणार आहे. तसेच इकडे दुपारनंतर मोठा बदल हा पाहायला मिळणार असून कर्जत, करमाळा, परंडा, बार्शीच्या भागात चांगला पाऊस बघायला मिळेल. वैरा, कुर्डवाडी, धाराशिवच्या भागात तुळजापूरपर्यंत चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. तर अकलूज, पंढरपूरच्या भागात देखील आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचं तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे दिसून येणार आहे. तर इकडे लातूर जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, उदगीरच्या भागात याही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे जो धाराशिवचा भाग आहे, धाराशिव, पानगाव, वैराग, बार्शी, परंडा, तसेच येडशी, तारखेड, भूम, मस्सा, इकडे तसेच पात्रूडचा भाग असेल, या भागाचा विचार केला तर मध्यम ते जोरदार पाऊस मस्सा, तारखेड, कळंबच्या भागात, भूमच्या काही भागात आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाची पावसाची हजेरी लागणार आहे. हा पाऊस जोरदार राहील. काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यामुळे एक चांगला दिलासा मिळू शकतो. जे पिके सुकू लागलेली होती त्या पिकांना चांगला दिलासा आता नक्कीच मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागाकडे पाऊस जास्त झालाय का की कमी झालाय कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुम्हाला पावसाची गरज आहे का? पाऊस आता मागच्या महिन्यात या महिन्यात चांगला झालेला आहे ते देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवावं. त्यासोबत तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी बघू शकता आता कळंब, केजच्या भागात पावसाची शक्यता आहे. चौसाळ्याला देखील लवकरच पावसाचं आगमन होत आहे. परळीपर्यंत पावसाचं आगमन लवकरच व्हायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. तर चला अजून आता कोणत्या भागात पावसाची तीव्रता आणखीन वाढणार आहे व रात्रीला उशिरापर्यंत देखील पुन्हा नंतर वातावरण कसं राहू शकतं, आता तो आढावा आपण घेऊयात. यामध्ये पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. उमरखेड, हिंगोली, पुसद, आदिलाबाद, सेलूच्या भागामध्ये देखील आता काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तर इकडे जर विचार केला तर परळी, माजलगावचा भाग, अहमदपूर, देगलूरचा भाग असेल, याही ठिकाणी आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. तर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यात देखील चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होणार आहे. त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यांना जास्त काही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये असं म्हटलं तरी हरकत नाहीये. तसेच इकडे देगलूर, उदगीरचा भाग असेल, बिदरचा भाग असेल, या ठिकाणी देखील तुळजापूरचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा ते काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. एकंदरीत विचार केला तर काही ठिकाणी चांगली स्थिती ही पावसाची राहणार आहे. पोषक वातावरण हे पावसासाठी राहणार आहे. तसंच इकडे परळी, अहमदपूर, बीड, माजलगाव, तुळजापूर, बार्शीचा भाग असेल, तसेच इकडे तुळजापूरच्या बहुतांश भागामध्ये देखील चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. या ठिकाणी मध्यम स्वरूपाचं तर काही भागामध्ये चांगल्या जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पुन्हा नंतर काही बदल होऊन राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे नागपूरपर्यंत हे पावसाळी वातावरण व्याप्तीसह बरसणार आहे. आता या पावसाचा जोर नेमका सर्वदूर पडेल का, तर सर्वात जास्त पाऊस नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे की त्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडेल. आता त्या जिल्ह्यांची नावे व कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार नाहीये त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया. तर बघू शकता एकंदरीत नागपूर जिल्हा असेल, नागपूर गोंदियाचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला पावसाला चांगलं वातावरण बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. गोंदियाला पाऊस राहणार आहे, या ठिकाणी चांगला दिलासा मिळेल. अमरावती, शेवगावच्या भागात जोरदार पाऊस राहणार आहे. तर मुसळधार स्वरूपाच्या काही सरी पाचोरा, जळगाव, धुळे, शिरपूरचा भाग असेल, सेंधवाचा भाग असेल, नंदुरबारचा भाग असेल, साक्रीचा काही नवापूर, वाऱ्या अहवाचा भाग असेल, या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. सिल्वासाच्या भागात, धनु, वाडा, इगतपुरीच्या भागात देखील कल्याण डोंबिवलीपर्यंत मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे खोपोली, गोरेगाव, पुणेचे भाग असतील, या भागात देखील आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. त्यामुळे चांगला दिलासा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. त्यानंतर मोठा बदल होऊन दिनांक 15 जुलै रोजी देखील राज्यात चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर पुढच्या 3 दिवसात वातावरण कसं राहील ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की पुढच्या 3 दिवसात आपल्या भागात पाऊस पडणार आहे की नाही. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त आणि फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, सर्व काही तुम्हाला सांगतो.
तर या ठिकाणी बघू शकता, आता पुढच्या 3 दिवसाचा अंदाज बघता आजपासून 3 दिवसात सर्वात जास्त पाऊस पडणारा जिल्हा म्हणजे जळगाव एक आहे, कोकण किनारपट्टीचा भाग आहे, नाशिक जिल्हा आहे, मुंबई आहे, ठाणे आहे, पालघरचा भाग आहे. तसेच इकडे जर विचार केला तर कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा भाग आहे, सिंधुदुर्गाचा देखील काही भाग आहे. या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाची व्याप्ती राहील. या 3 दिवसामध्ये दिनांक 16 जुलैला देखील चांगला पाऊस राज्यात पडणार आहे. दिनांक 17 जुलैला देखील मोठा बदल होऊन राज्यात चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र मराठवाड्यातील नंतर पाऊस कमी होणार आहे. आता 18 जुलैला विचार केला तर 18 जुलैला देखील वातावरणात बदल होऊन विदर्भात पाऊस पाहायला मिळेल. त्यातली त्या तिकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, धाराशिव, नांदेड भाग असेल, इतर उर्वरित महाराष्ट्रातील भाग असेल त्या ठिकाणी हलका पाऊस झालाच तर होईल, अन्यथा उघडी पाहायला मिळणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आता येत्या 12 तासात पाऊस पडणारा जिल्हा कोणता आहे ते एकदा तुम्हाला सांगतो. यामध्ये बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. लातूर, नांदेड, धाराशिव, हिंगोली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे तसेच अमरावतीचा भाग आहे. या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस हा येत्या 12 तासात सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी चांगल्या व्याप्तीसह पाऊस पडेल. तर कोणत्या भागात अजून जोरदार पावसाची तीव्रता वाढू शकते, विजांसह पाऊस कुठे पडणार आहे ते एक जिल्हे तुम्हाला आता 30 ते 35 सेकंदात लगेच सांगतो. तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर सर्वाधिक पाऊस नाशिक जिल्ह्यात पडणार आहे. त्या 12 तासात लवकरच सुरुवात होत आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस सुरू होणार आहे त्या 12 तासामध्ये. तसेच इकडे एकंदरीत विचार केला तर मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी येत्या 12 तासात पावसाला सुरुवात होणार आहे. अकलूज, सोलापूरच्या भागात देखील पावसाला सुरुवात होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भात देखील येत्या 12 तासामध्ये चांगल्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. मात्र एवढं आहे की हा पाऊस सर्वदूर पडणार नाहीये. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील. विदर्भातील सर्वची सर्व जिल्हे जे आहेत त्यातील एकदम उत्तरेकडील जे जिल्हे असतील त्या ठिकाणी फक्त पावसाची शक्यता, इतरत्र भागात पाऊस झालाच तर होईल, अन्यथा उघडीप राहील. मराठवाड्यात थोडंसं दिलासा देणारं वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, अशा प्रकारचा अंदाज आहे. जर आता विचार केला तर काय बदल झाले, नेमक्या कोणत्या भागात तर पावसाचा जोर वाढणार असेल किंवा कमी होणार असेल त्याबाबतचा अंदाज लवकरच चॅनलवरती देणार आहोत. पुढील येणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद.